सद्गुरू प्रभाकर महाराजांचा 67व्या पुण्यतिथीनिमित्त गुलाल पालखी मिरवणूक तसेच महाप्रसादाचं आयोजन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलं आहे. प्रभाकर महाराजांच्या 67व्या पुण्यतिथीनिमित्त गुलालाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. दुसऱ्या दिवशी प्रभाकर महाराज पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहरातील अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत प्रभाकर महाराज मंदिर परिसरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांची मोठी रीघ लागली होती. 27 फेब्रुवारी रोजी भव्य रथ पालखी मिरवणूक निघणार आहे. प्रभाकर महाराज मंदिर पासून बाळीवेस, चाटी गल्ली, कुंभारवेस, कोंतम चौक, कन्ना चौक, राजेंद्र चौक मार्गे साखरपेठ तसंच प्रभाकर महाराज मंदिर पर्यंत ही पालखी मिरवणूक निघणार आहे. प्रभाकर महाराज मंदिराचे आधारस्तंभ शशिकांत साबळे यांनी एकंदरीत सर्वच कार्यक्रमाविषयी माहिती देताना सांगितलं की सालाबादाप्रमाणे यंदाही भाविक भक्तांनी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांनी श्री प्रभाकर महाराजांची महिमा सांगितली. तसंच प्रभाकर महाराजांनी सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण कराव्यात असं साकडं प्रभाकर महाराजांना घातल्याचं सांगितलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष मुरलीधर कावडे, नितीन लामतुरे, शशिकांत साबळे, संजय डांगे यांच्यासह 50 ते 60 कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
आपल्याला यानंतर आरती एक सुरात मला म्हणायची आहे. कोण पुढे आणि कोण मागे असं होणार नाही बिलकुल. एक सुरात जोशी काकू आरती म्हणतील, टोल होईल, जोशी काकू आरती म्हणतील, त्यांच्या सोबत आपण म्हणायचं, पुढेही म्हणायचं नाही.
प्रभाकर स्वामी महाराज गुरु प्रतिष्ठान यातर्फे काल गुलालाचा कार्यक्रम झालेला आहे. आज महाप्रसादाचा कार्यक्रम झालेला आहे. उद्या रथाची मिरवणूक आहे आणि सगळे लोक हे जे कार्यकारी मंडळ जे आहे ना, ते खूप उद्या रांगोळीच्या वगैरे सगळं सहकार्य करत आहे. सगळे खूप कष्टाने करत आहेत, मेहनत करत आहेत. महाराजांनी त्यांना सगळ्यात छान आशीर्वाद द्यावा, त्यांचं सगळ्यांचं कल्याण व्हावं, एवढी महाराजांच्या चरणी प्रार्थना.
सालाबादप्रमाणे यंदाही गुरु महाराज प्रतिष्ठानतर्फे मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन गुरु महाराज प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केले असून लाखो भाविक लांबून लांबून नाही त्या ठिकाणचे भाविक इथं येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात आणि वर्षानुवर्षे ही परंपरा अशीच अबाधित राहत राहो ही महाराज चरणी प्रार्थना.
दरवर्षी ठरल्याप्रमाणे प्रभाकर महाराज यांच्या 67व्या पुण्यतिथी महोत्सव आम्ही हे कार्यक्रम योजला आहे व गुरु महाराजच्या प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसाद म्हणजेच जेवण कित्येक लोक येतात व भजन करून जातात, हे आम्ही दरवर्षीप्रमाणे ठेवलेला असतो. तरी माझ्या सहमती जे मेन मुरलीधर कवटे, नितीन लामतुरे, शशिकांत साबळे, संजय डांगे हे सर्व कार्यकर्ते दरवर्षी खूप प्रभाकर महाराजांची जे त्यांच्यावर श्रद्धा आहे व आमची सगळ्यांची त्यांच्यावर श्रद्धा आहे. दरवर्षी ठरल्याप्रमाणे गुलालाचा कार्यक्रम 25 तारखेला म्हणजे रात्री झालेला आहे. अगदी एवढ्या संख्येने लोक होते, गेल्या वर्षीपेक्षा पण जास्त होते व आज भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता व सर्व लोक भोजनाचा आनंद घेतात. आणि 27 तारखे दिवशी म्हणजे उद्या रथ मिरवणूक, पालखी मिरवणूक आहे. ती प्रभाकर महाराज मंदिरपासून ते कोंतम चौक आणि पत्रा तालीम इथून पालखी मिरवणूक होते. ते रात्री 11 वाजता तेव्हा पूजा, प्रभाकर महाराजांची पूजा होते, तिथून समाप्त होते. पण सर्व करते एक ते एका जुटीने आम्ही काम करतोय आणि अशी कोणाची तक्रार होत नाही असं आम्ही त्यांना वागणूक पण देतोय आणि कोणावर आम्ही रागाला पण जात नाही, काय नाही. व प्रसाद त्यांना मन भरून असं आम्ही एवढं करतो की अक्षरशः प्रसाद उरला जातो व ते संध्याकाळी आम्ही पूर्ण प्रभाकर महाराज मंदिर या वस्तीमध्ये प्रसाद महाप्रसाद सगळ्यांना घरपोच करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.